Preview, preview.
आई जोगेश्वरी गोविंदा पथक नागोठणेचा सरावाचा शुभारंभ. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील जोगेश्वरी गोविंदा पथकाचा सरावाचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक तेरा जुलै रोजी उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात श्री जोगेश्वरी माता मंदिराच्या प्रांगणात पार पडला. या जोगेश्वरी गोविंदा पथकाचा सरावाचा शुभारंभ ग्रामपंचायत सदस्य सचिन ठोंबरे, ज्ञानेश्वर साळुंके, अध्यक्ष भरत गिजे यांच्या शुभ हस्ते श्री जोगेश्वरी मातेला श्रीफळ वाढवून करण्यात आला. दरवर्षी हा सराव श्री जोगेश्वरी माता मंदिराच्या प्रांगणात केला जातो. जोगेश्वरी गोविंदा पथकाचा जोश आणि एकजूट येणाऱ्या दहीहंडी उत्सवात निश्चितच प्रभावी ठरेल. सर्व नागोठणे जनतेकडून या गोविंद पथकाला सरावासाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. देशभरात उत्साहाने साजऱ्या होणाऱ्या जन्माष्टमीच्या सणात महाराष्ट्रातील दहीहंडी उत्सवाला खास महत्त्व आहे. विशेषतः रोहा तालुक्यातील नागोठणे जोगेश्वरी गोविंदा पथकाने या उत्सवाला नवीन झगमगता चेहरा दिला आहे. गेली तीन वर्ष सातत्याने विविध मानाच्या दहीहंडीमध्ये सहभागी होऊन थर लावून दहीहंडी फोडण्यात आघाडीवर राहिली आहे. परंपरेशी नाळ जपणारे, संस्कृतीशी नातं टिकवणारे आणि एकजुटीने थर लावणारे नागोठणे येथील जोगेश्वरी गोविंदा पथक आहे. पथकातील बाळ गोपाळांनी कठोर मेहनत, सातत्य आणि शिस्तीतून हे पथक नावारूपाला आणले आहे. या वर्षीच्या तयारीसाठी सर्व सदस्य जोमाने सरावात सज्ज झाले आहेत. एकजुटीचा, टीम वर्कचा आणि सांस्कृतिक वारशाचा उत्तम मिलाप या पथकात पाहावयास मिळतो. हे पथक केवळ दहीहंडीपुरतं मर्यादित नसून सामाजिक ऐक्य, संस्कृती आणि युवकांचे संघटन यासाठीही ते एक प्रेरणास्थान बनले आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य सचिन ठोंबरे, ज्ञानेश्वर साळुंखे, शिवसेना उबाठा शाखा प्रमुख धनंजय जगताप, भाजपा नागोठणे शहर अध्यक्ष सचिन शेठ मोदी, गौतम जैन, अमित शेठ मोदी, चेतन कामते, जोगेश्वरी गोविंदा पथकाचे अध्यक्ष भारत गिजे, अध्यक्ष प्रवीण आमडोसकर, सचिव गौरव राऊत, खजिनदार विनायक धानेकर, सहखजिनदार निखिल उर्फ आबा शिर्के, सहसेक्रेटरी ऋषिकेश भगत, कार्याध्यक्ष मंगेश वाघमारे, उपकार्याध्यक्ष अंकुश कोळी, सल्लागार संदीप राऊत, अल्विन नाकते, स्वप्नील भोसले, राजेश सुर्वे, संतोष पाटील, सदस्य बल्लाळ अंबाडे, जय गुरव, प्रतीक लाड, उदय कडू, नयन चौगले, संजय राऊत, सतीश पाटील, शेखर जाधव, निलेश पिंपळे, यश वैशंपायन, पियुष सोनवणे. त्याचप्रमाणे गोविंदा पथकाचे सराव कोच मजगाव ताडवाडी येथील रवी पांडुरंग जाशोत, इतर ग्रामस्थ व नागरिक उपस्थित होते.
नागोठणे गोविंदा पथक यांचं हे तिसरं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे यंदाही या सर्व गावातल्या तरुणांनी एकत्र येऊन आज पुन्हा एकदा जी आपली त्यांची जी जिद्द आहे, चिकाटी आहे, ती सगळी एकत्र घेऊन आज पुन्हा एकदा त्यांनी सरावाची सुरुवात दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात सुरुवात केलेली आहे. तुझ्या पुढं श्रीफळ वाढून ते सगळेजण गाराणं मांडत आहे की जे दोन वर्ष त्यांना जे काही सर्व पद्धतीने यश मिळालं, चांगलं नाव नागोठणे पंचक्रोशीत विभागात आणि या रायगड जिल्ह्यामध्ये या गोविंदा पथकाचं या तरुणांनी नाव नेलेलं आहे. तसंच यावर्षी सुद्धा त्यांचं नाव सर्व पूर्ण प- रायगड जिल्ह्यामध्ये होऊ दे आणि त्यांचा हा गोविंदा पथक अतिशय सुखरूप आणि काळजीपूर्वक पूर्णपणे पार पाडू दे, असं तुझ्या चरणी आम्ही हे गाराणं गातो.